नमस्कार मित्रांनो, कृषीमित्रराजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025. तर आज आपण मका लागवडीसाठी सुरुवात केलेली आहे. तर मक्यामध्ये कोणती व्हेरायटी लावणार आहोत, अंतर किती घेणार आहोत, खत व्यवस्थापन कोणतं करणार आहोत, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन रोपातील अंतर, एकरी बियाण्याची संख्या, पाणी नियोजन, ही संपूर्ण गोष्टी ज्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण व्हेरायटी जी म्हणतो ती आपण घेतलेली आहे पायनियर कंपनीची 3567 ही व्हेरायटी आपण मार्केटमधून घेतलेली आहे. ही व्हेरायटी आपण साधारण 4 किलोची बॅग आहे आणि ही साधारण 2400 रुपयापर्यंत घेतलेली आहे. याला सीड ट्रीटमेंट आहे ती आहे कोलँट्री निलिप्रोल, म्हणजे जे कोराजनमध्ये घटक असतो तो घटक याला आहे. याच्यामध्ये एक दुसरी असतो तो याच्यामध्ये एक थायमाथॉक्झान जो घटक असतो तो सुद्धा असतो. तो बॅग आहे साधारण 2100 रुपयाला आणि ही बॅग आहे 2400 रुपयाला. याच्यामध्ये कोलँट्री निलिप्रोल सोबत आहे थायरम, दोन्हीची कॉम्बिनेशन म्हणतो ज्याला आपण बीज प्रक्रियेमध्ये, तर याचं कॉम्बिनेशन याला केलेलं आहे. तर आता दोन रोपातील अंतर किती घेतलं आपण, तर साधारण एक मशीन आपली साधारण 7 दाताची आहे, म्हणजे आपण एका मशीनचे 7 दातं ठेवलेले आहेत आणि दुसरी मशीन जी आहे आपली ही आहे 8 दाताची. आता मशीनचे आपण दातं कमी जास्त करू शकतो. आता हे अंतर साधारण होत आहे 10 इंचापर्यंत आणि हे अंतर होत आहे साधारण 9 इंचापर्यंत. आणि हे आपण संपूर्ण झिगझॅग पद्धतीने करत आहोत. हा बेड आहे 3.5 फुटाचा आणि आपण नालीच्या दोन्ही कडेला, जसं तुम्हाला दिसत असेल आता या नालीच्या कडेला आपण दोन्ही साईडला साधारण 1.5 फूट अंतर ठेवून अंदाजा या पद्धतीने टोकन करत आहोत. आणि खताच्या व्यवस्थापनामध्ये आपण एकरी एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट घेत आहोत, सोबत आपण एक बॅग 14-35-14ची. आता हे आपण खत जे आहे हे आपण नालीच्या दोन्हीच्या मध्ये फेकणार आहोत आणि इकडून लगेच हे स्प्रिंकलरसुद्धा जोडलेले आहे, हे पहिले जोडून ठेवलेले आहे. या बाजूला एक स्प्रिंकलर सेट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेन आहे तो म्हणजे डुकराचा त्रास, त्यासाठी ही झटका मशीनसुद्धा आपल्या शेतामध्ये ऑलरेडी तयार आहे. इकडून हे पहिले खंबे लावून घेतलेले आहे आपण, कारण की याच्यामध्ये महत्त्वाचं आहे म्हणजे ते अगोदर तयारी आपल्याला आहे ती डुकराची करायची आहे, नंतर पाण्याचं नियोजन जे आपण म्हणतो हे आपण नंतर करणार आहोत. तर अशा पद्धतीने टोकनचं नियोजन जे आहे हे आपलं चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता, नालीच्या कडेला जे म्हणतो आपण या पद्धतीने आपण मशीन जी आहे ही ढकलणं चालू आहे. एक मशीन या बाजूला राहील आणि एक मशीन या बाजूला राहील, म्हणजे संपूर्ण अंतर हे आपलं झिगझॅग पद्धतीने असणार आहे. आणि सुरुवातीला कमरेपर्यंत जेव्हा आपली मका येईल तेव्हा आपण संपूर्ण पाणी हे सुरुवातीला स्प्रिंकलर देणार आहोत. जेव्हा मका जी आहे ही साधारण कमरेच्या वर जाईल, म्हणजे आपलं स्प्रिंकलर याच्यामध्ये टाकता येणार नाही की मग आथरता येणार नाही, तेव्हा आपण याला पटपणाचं ज्यासाठी म्हणतो हे या बेडचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. आता तुम्ही म्हणशाल की याला ड्रीप काऊन आथरले नाही, तर मित्रांनो ड्रीपचा खर्च संपूर्ण शेतामध्ये संपूर्ण खर्च होणार नाही आपल्याने, कारण की हे क्षेत्र आपलं बटाईचं, घरच्या शेतामध्ये आपण करणार आहोत ड्रीप. आणि टोटल आपण यावर्षी क्षेत्र आपलं असणार आहे साधारण 13 ते 14 एकरपर्यंत. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या व्हेरायटीसुद्धा घेतलेल्या आहेत, प्रत्येक शेतामध्ये वेगवेगळी व्हेरायटी आपण या ठिकाणी निवडणार आहोत. सुरुवातीला हे जे पायनियरची आहे ही व्हेरायटी आपण साधारण 4 एकरमध्ये, आता ही 4 एकरमध्ये साधारण 135 बेडं पडलेले आहे 3.5 फुटाचे.
तर या पद्धतीने संपूर्ण नियोजन जे आहे हे आपलं जबरदस्त टॉपचं नियोजन असणार आहे. तुम्हाला उगवल्यानंतरसुद्धा आपण याच्यामध्ये दाखवणार आहोत. काही झाडं म्हणतो आपण, बियाण जे आहे हे थोडंसं उघडं राहू शकते, त्याच्यामुळे आपल्याला मजुराने जे आहे हे काही बियाणाशी झाकावं लागेल, कारण की काही ठिकाणी बघू शकता हे बियाणं असं उघडं राहत आहे. तर हे मजुरांना आपल्याला हे झाकून घ्यावं लागेल. नंतर आपल्याला पाण्याची शिफ्ट जे म्हणतो पाणी हे आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागेल. या पद्धतीचं नियोजन जे आहे हे आपलं 2025मधलं या ठिकाणी आहे. एकरी 2 बॅगा पडतील, म्हणजे साधारण 8 किलो बियाणं आपलं या ठिकाणी पडेल. या हिशोबानं आपलं संपूर्ण नियोजन आहे. आणि काही ठिकाणी आपण चायनीज पद्धतसुद्धा वापरणार आहोत, जे की अनुभव घेण्यासाठी जे म्हणतो आपण तोसुद्धा आपण वापर करणार आहोत. आणि वेगवेगळ्या अंतराने वेगवेगळे प्लॉट जे आहेत हे आपले यावर्षी वेगवेगळ्या बियाणेसुद्धा आपले असणार आहेत.